4 तारखेला आहे दत्तगुरूंची जयंती आणि नक्कीच ह्या दिवशी खूप मनापासून वेळ काढून नक्कीच तुम्ही हे उपाय करायचे आहेत इच्छापूर्तीसाठी. जी पण तुमच्या मनातली इच्छा असो किंवा नसो, परंतु ह्या दिवशी आवर्जून ह्या गोष्टी तुम्ही कराव्यात वेळ काढून. मित्रांनो, आपल्या जवळपासच्या गाईच्या गोठ्यामध्ये, गोशाळेमध्ये नक्कीच जावं. तुमच्या घराच्या आसपास गाय असते, त्या ठिकाणी जी गाय बसते तिकडची तिच्या पायाखालची माती जर का मिळाली, गोशाळेतली माती मिळाली तर नक्कीच ती आपल्या घरामध्ये आणावी. ती आणायच्या पूर्वी गाईला हरभऱ्याची डाळ किंवा गूळ किंवा चपाती नक्कीच खायला देऊ शकता. हिरवा चारा चारावा. आपल्या घरामध्ये ही माती नक्कीच आणणं शुभ असतं. या दिवशी औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन त्या ठिकाणी एक कलश जल अर्पण करावं, पूजा करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा जप त्या ठिकाणी करावा. 11 प्रदक्षिणा जमल्यास तर नक्कीच माराव्यात आणि मनातली इच्छा म्हणावी. जवळपासच्या तुमच्या विभागामधले जे भटके कुत्रे असतात त्यांना नक्कीच खाण्याची सोय, अशा प्रकारची व्यवस्था नक्कीच करू शकता. मित्रांनो, दत्तगुरूंना गाय आणि श्वान कुत्रा हे प्रिय आहेत, म्हणून यांच्याकरता दान किंवा गोशाळेमध्ये नक्कीच दान करू शकता किंवा NGOमध्ये कुत्र्यांकरता जे तुम्ही करता येईल ते तुम्ही करू शकता. या श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.